जय आदिवासी. खरं तर आपल्याला आजच्या दिवसाचा सगळा घटनाक्रम आपल्याला माहित आहे. माझे मित्र संजयनी आताच या ठिकाणी त्याचं मत व्यक्त केलेलं आहे. खरं तर संजय वामन साबळे एक पीएच डी धारक, सेटनेट परीक्षा उच्च शिक्षित असा आपला तरुण जेव्हा समाजामध्ये काहीतरी बदल करायला जातो किंवा आपलं मत मांडायला जातो तेव्हा संजयवरती खंडणीचा गुन्हा दाखल होतो. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. खरं तर आज गुन्हा दाखल झाला, संजयला सकाळी तात्काळ अटक झाली. अटक झाल्यानंतर समजा जो त्यांना जामीन मिळाला तो खरं तर ह्या तरुणांचा आणि आदिवासी समाजाचा विजय हे मला आपल्याला या ठिकाणी ठणकावून सांगायचं. याच्यानंतर आपल्याला वाटलं होतं स्वयंघोषित नेते, स्वतःला नेते समजणारे की इथं येऊन माफी मागतील तेव्हा मी चुकलोय, मी खोटा गुन्हा दाखल करायला नव्हता पाहिजे, पण त्याचा त्यांना पश्चाताप नाही झाला. याच्या उलट काय, तर ज्या संजय साबळेंनी ह्या विधानसभेला उभे असताना त्यांचा नारळ फोडला, त्यांचा प्रचार केला आणि म्हणे तर काय संजय साबळेंनी पाकिट घेतलं. अरे तुझी अख्खी कारकीर्द समाजाला माहित आहे, पण समाज बोलत नाही. हे समाजाला तू अंडर एस्टिमेट करायचं काम करतो, दुर्लक्षित करायचं काम करतो, पण आता समाज तुला तुझी जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण असं आहे, जर आम्ही सुद्धा आमचं मत व्यक्त केलं तर काय म्हणलं जातं, तुझ तुमची अवकात काय, अवकात काय म्हणजे काय, तुझी अवकात किती, कोणामुळे तुझी अवकात झाली, समाजाने तुला मतं दिली, समाजामुळे तू जिल्हा परिषद अध्यक्ष झाला, समाजामुळे जिल्हा परिषद सदस्य झाला, आणि जर तू समाजाचं ढेकणागत जर तू रक्त प्यायला जर लागला तर आता ढेकण बाकी कुस्करल्याशिवाय आदिवासी समाज गप्प बसणार नाही, हे मला खरं तर आपल्या माध्यमातून समाजाला सांगायचे. आणि समाजाला पण काय सांगायचे, या असल्या मुजोर माणसांना, त्यांना काय वाटतंय, राजकारण ही माझी शेती, मी झालो का माझा मुलगा, मुलगा झाला का माझ्या घरातला कोणतरी, मग दुसरा कोणी नेता होऊ शकत नाही, फक्त मीच झालो पाहिजे. आणि ही मी प्रवृत्ती आपल्याला खरं तर ठेसायची. आता हे तरुण सगळे एकत्र आलेत, तरुण शिकलेले आहेत, कोण डॉक्टर आहे, कोण इंजिनियर आहे, कोण वकील आहे. आज आपल्या माध्यमातून समाजाला सांगायचे, संजय साबळेला जो जामीन दिला ना, तो साबळे नावाच्या आपल्याच आदिवासी तरुणांनी दिला. त्याच्यासाठी मदत अनेक खरं तर समाज बांधवांनी बाकीच्या केली, काही इतर माणसांनी मदत खरं तर वकील साहेबांनी मदत केली. पण ही जी वेळ आले ही वेळ समाजाला मला सांगायची की ज्या संजय साबळेंनी तुझा नारळ फोडला, तुझा प्रचार केला, तुझ्याबद्दल चांगला बोलला, त्याच्या त्याचं बक्षीस म्हणून आज तुम्ही त्याला खंडणीचा गुन्हा दाखल केला. खंडणीचा गुन्हा म्हणजे काय, तर तो रस्त्यात थांबवला, माझ्या गाडीत चार जण होते, संजय साबळे एकटा आला. अरे चार जणांना एकटा संजय साबळे आला, लोक येडेत.
बोळ्याने दूध पितात लोक. एकटा आला आणि म्हणला काय का तुला एक लाख रुपये दे, नाहीतर मी तुला तुझ्या हातपाय मोडील आणि तळमाचीच्या डोंगरावरून फेकीन. संजय साबळे एकटा म्हणला, तुम्ही चार जण गाडीमध्ये. हे कोणाला फसवता, कोणाला हे सांगता? आणि खोटं बोल पण रेटून बोल, ही याची जी प्रवृत्ती आहे. आणि तो जे सांगतोय समाजाला का मी जिथं ऍक्सिडेंट झाला मदत करतो, अमुक ठिकाणी जातो, तो फक्त हे युट्यूब करतो, आडवा मोबाईल धरून नौटंकी करायचं काम देवराम लांडे करतोय, बाकीचा आदिवासी समाज करीत नाही. इथं उभं राहिलेल्या सर्व तरुणांनी आजपर्यंत आदिवासी समाजाची वेगवेगळी कामं केलं. तुम्हाला एस एफ आयच्या बाबत सांगायचं झालं तर एस एफ आय संघटना ही विद्यार्थ्यांसाठी लढते, किसान सभा लोकांसाठी लढते. मग हिरडा नुकसान भरपाई असू, अंगणवाडीचा मोर्चा असू, तुमचा शेतकऱ्यांचा मोर्चा असू, कामगारांचा मोर्चा असू, याच्यामध्ये लढतोय कोण? एस एफ आय संघटना, विद्यार्थी लढतोय. आणि हा काय करतोय, लोकांचे पैसे मिळवून द्यायच्या नावाखाली तिकडे हा मांडवली करतो. हा मांडवली बहादर, मी अतिशय जबाबदारीने बोलतोय, उद्या याला याच्या धमक्यांना याच्या कुठल्या गोष्टीला भीक घालणारा दत्ता गवारी नाही. दत्ता गवारी सुद्धा एक उच्च शिक्षित माणूस आहे, हे समाजाने ओळखलं पाहिजे. आता त्याचे बागड बिल्ले काय करतील, घरामध्ये त्याने युट्यूबचे काही हे केलेले अकाउंट खोललेले, दत्ता गवारी भिकार चोट, दत्ता गवारी अमुक, दत्ता गवारी भिकार चोट नाही. अरे तुम्ही समाजाचे पैसे खाल्ले, तुम्ही खरे भिकार चोट आहे. पण हे समाजाला खरं तर आपल्याला ठणकावून सांगायचे. आणि याच्या पुढे देवराम लांडे, तुला समाजाची माफी मागावी लागेल, तुझं ते सगळं तुला हे करावे लागेल, अन्यथा तुला सुट्टी देणार नाही, एवढं मी या निमित्ताने मी आपल्याला सांगत आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.